आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
समाजकार्याची तळमळ असणार्या भुषण सोनवणे यांचा किर्तन उपक्रम, शिवलीला पाटील यांचे समाज प्रबोधन. शिव साम्राज्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष भूषण तानाजी सोनवणे यांच्या सौजन्याने वार्ड क्रमांक तीन येथे प्रसिद्ध कीर्तनकार शिवलीलाताई पाटील यांचे कीर्तन प्रवचनाचा भव्य कार्यक्रम संपन्न झाला. कीर्तनाच्या माध्यमातून आध्यात्मिकता, संस्कार आणि सामाजिक जाणीव यांची सांगड घालत त्यांनी उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला परिसरातील महिला, युवक व ज्येष्ठ नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी आपल्या मनोगतात शिवलीला पाटील म्हणाल्या की महिलांनी फक्त कुटुंब पेलण्याचेच काम न करता स्वावलंबी, सक्षम आणि आत्मनिर्भर बनले पाहिजे. आज महिला प्रत्येक क्षेत्रात वेगाने पुढे जात आहे. उद्योग, व्यवसाय, शिक्षण आणि सामाजिक कार्यात त्यांनी भूमिका महत्त्वाची आहे. घराच्या घडणीत आईचा वाटा सर्वाधिक असतो, त्यामुळे महिलांनी स्वतःचे अस्तित्व ओळखून आत्मविश्वासाने पुढे जावे. तसेच कुटुंब व्यवस्थेतील समतोल राखणे हेच समाजरचनेचे बळ असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे आयोजन भूषण सोनावणे यांनी मोठ्या उत्साहात व शिस्तबद्ध पद्धतीने केले. समाजातील प्रत्येक घटकात जाऊन काम करणारा, सर्वांना सोबत घेऊन सकारात्मक बदल घडविणारा कार्यकर्ता अशी भूषण सोनावणे यांची ओळख असल्याचे उपस्थितांनी यावेळी नमूद केले. वार्डातील विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि उपक्रमातून ते सातत्याने कार्यरत असून नागरिकांच्या अडचणी सोडविण्यासाठी ते सदैव तत्पर असतात. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रतिष्ठानचे सदस्य, स्थानिक ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेतले. अखेरीस कीर्तन प्रवचनातून सांगितलेल्या सामाजिक संदेशाचा सर्व उपस्थितांनी स्वीकार करत कार्यक्रम मंगलमय वातावरणात संपन्न झाला. बागलाण वृत्तांतसाठी उपसंपादक आनंद दाणी.